आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज थोड्याच वेळात म्हणजे ठीक अकरा वाजता मन की बात या कार्यक्रमाद्वारे देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा एकशे बारावा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व केंद्रांवरून तसंच news on A I R dot G O V dot in हे संकेतस्थळ आणि news on A I R या मोबाईल ॲपवरून थेट प्रसारित केला जाईल. वर्ष दोन हजार सत्तेचाळीस हे प्रत्येक भारतीयाचं ध्येय असून ते साध्य करण्यासाठी राज्य सरकारं जनसहभाग वाढवून महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतात, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते काल नवी दिल्ली इथं आयोजित नीती आयोगाच्या नियामक परिषदेच्या नवव्या बैठकीत बोलत होते. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी एकोणतीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत होणाऱ्या आगामी विशेष लोक अदालती सप्ताहात सहभागी होण्यासाठी नागरिकांना आमंत्रित केलंय. आकाशवाणीला विशेष माहिती देताना न्यायमूर्ती म्हणाले की वैवाहिक आणि मालमत्तेचे वाद, मोटार अपघातांचे दावे, भूसंपादन भरपाई, सेवा आणि कामगार समस्यांसह तडजोडीचे घटक असलेली प्रकरणं यावेळी हाताळली जातील. दरम्यान नागपूर जिल्ह्यात काल आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. लोक अदालतीमध्ये पॅनल प्रमुख न्यायाधीश आणि सदस्यांच्या प्रयत्नांनी सत्त्याण्णव हजार जुनी प्रकरणं समझोत्याने निकाली निघाली. प्रलंबित प्रकरणं समझोत्याने निकाली निघाल्यामुळे पक्षकारांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. नवी दिल्लीतील भाजप मुख्यालयात भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची काल बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे प्रमुख जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत मोदी यांनी अनेक मुद्द्यांवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या बॅडमिंटन मोहिमेची सुरुवात चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी तसंच लक्ष्य सेन यांनी आपापल्या गटात विजय प्राप्त करून केली. क्रिकेटमध्ये भारत आणि श्रीलंका यांच्या तीन सामन्यांच्या मालिकेतील काल झालेल्या पहिल्या वीस षटकांच्या क्रिकेट सामन्यात भारतानं श्रीलंकेचा त्रेचाळीस धावांनी पराभव केला. या मालिकेतील पुढला सामना आज खेळला जाईल. नागपुरात आज सकाळपासून पावसानं हजेरी लावली आहे. पावसाच्या सतत सरींनी नागपूरकर सुखावले असून विदर्भातही सर्वदूर पावसाची हजेरी आहे. तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.